आज आपण असे काही बनवूयात जे पटकन बनेल, हेल्दी, टेस्टी आणि डिलिशियस असेल आणि मेहनत कमी लागेल, टाईम पण कमी लागेल. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेला डिलिशियस rice पाहूयात. हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, अखंड थोडासा लॉंग ग्रेन आहे हा, अशा पद्धतीचा तांदूळ घेतलेला आहे. आता हा आपण 2 वेळा पाण्यामध्ये धुवून घेऊया. 2 कप तांदूळ घ्यायचे, भरपूर पाणी घालायचं आणि हलक्या हाताने धुवून घ्यायचं. आता ह्याला स्टार्च असतं, स्टार्च थोडंसं कमी व्हावं यासाठी तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे. 2 वेळा तांदूळ व्यवस्थित धुवायचे. स्टार्च कमी झाल्यानंतर तांदूळ आपले चिकट नाही होणार, भात एकदम मोकळा होईल. आता असं याचं पांढरट पाणी निघून जातं. तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, खूप जास्त चोळून धुवायचं नाही. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया आणि एक 10 मिनिटांसाठी आपण तांदूळ भिजत ठेवूया. खूप जास्त वेळ तांदूळ भिजवायचे नाहीत, अर्धा तास वगैरे, 10 मिनिटांसाठीच भिजत ठेवायचे. तर तांदूळ हे एका चाळणीवर निथळून घेतलेले, 10 मिनिट असंच बाजूला ठेवून द्यायचं, याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. तांदूळ मोकळा करून घेऊया व्यवस्थित. आता हे 10 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवून देते. भातासाठी हे काही खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, बडीशेप, तमालपत्र, जिरे जास्त घेतलेले आहेत, जिरे 1.5 चमचा घ्यायचे. 2 चमचे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया. फक्त तेलामध्ये किंवा फक्त तुपामध्ये, तुम्हाला जसा तेलाचा तुपाचा वापर आवडत असेल त्याप्रमाणे तेल तूप वापरा. मिरची टाकूया 2, मिरचीला कट मारून घेतलेली आहे, मिरची भाजलेली आहे. आता आपण सर्व खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले खूप करपू नाही द्यायचे, एक अर्धा मिनिट ठेवलेले आहेत मी. आता याच्यानंतर आपण पातळ उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडा मऊ झालेला आहे. आता आपण हे तांदूळ भिजवून ठेवले होते, निथळून घेतलेले ते टाकूया. खूप जास्त वेळ तांदूळ भिजवायचे नाहीत, नाहीतर मोडतात आणि असे सुट्टे सुट्टे झाले पाहिजे, याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. आपण ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, त्यासाठी असे मोकळे करून घ्यायचे. तांदूळ हे तुपावर परतून घेऊया, 1-2 मिनिट परतून घेऊया, म्हणजे भात मोकळा होईल. तांदूळ थोडेसे भाजले गेले की भात एकदम मोकळा होतो. तांदूळ 2 मिनिट व्यवस्थित परतलेले आहेत, त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. आता हे तांदूळ आपण 2 कप घेतले होते, त्यासाठी 4 कप पाणी घालायचे. पाणी एक साईडला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया. आता पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं, 4 कप ऐवजी 4.25 कप वगैरे लागलं तर थोडंसं वाढवा. पाण्याला उकळी येऊ देऊया. मीठ घालूया थोडंसं, साखर एक पाव चमचा टाकूया. आता आपण आदनाला उकळी येईपर्यंत वाट बघूया. पाण्याला उकळी आलेली आहे आणि 6 ते 7 मिनिट आपण भात असाच शिजायला देऊया. आता याला झाकण नाही ठेवायचं लगेच, झाकण ठेवलं तर पाणी बाहेर येतं आणि पाणी बाहेर आलं तर तांदळाची चव कमी होते. आपण असंच झाकण न लावता भात शिजवून घेऊया. 6-7 मिनिट भात शिजवून घेतलेला आहे आणि पाणी याच्यातलं कमी झालेलं, पाणी आहे पण थोडं राहिलेलं आहे. आता हा भात असा 70% शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी आहे, हे मुरण्यासाठी पाणी लागेल आपल्याला. आता ह्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकूया. आता हा jeera rice पद्धतीचाच भात आहे, फक्त मी थोडेसे व्हेरिएशन केलेले आहे याच्यामध्ये, म्हणजे खडे मसाले थोडे वाढवलेले आहेत, कांदा कोथिंबीर फोडणीसाठी वापरलेली आहे. लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
भात थोडासा व्यवस्थित करायचा. कुकरला झाकण लावून घेऊया. कुकरला झाकण लावलेलं आहे. एक शिट्टी करायची आहे भाताला किंवा मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिट भात असाच शिजवून घेऊया. कुकरला एक शिट्टी झालेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता भात गार होण्यासाठी एक 5 ते 6 मिनिट वाट बघूया. कुकर थंड झालेला आहे, झाकण काढून घेऊया. भात शिजल्यानंतर ही शीतं आहेत अशी उभी उभी राहतात, अशा पद्धतीने उभी राहिलेले आहेत. याच्यावरून समजायचं की भात आपला व्यवस्थित मऊ मोकळा झालेला आहे. भात अगदी मऊ शिजलेला आहे, तांदूळ व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, भात अगदी मोकळा झालेला आहे. परफेक्ट प्रमाणात आपण jeera rice बनवलेला आहे. आता हा वाढून घेऊया. jeera rice पद्धतीनेच भात केलेला आहे, फक्त थोडेसे व्हेरिएशन केलेले आहे. मसाला थोडासा वाढवलेला आहे आपण याच्यामध्ये, कांदा कोथिंबीर घातलेली आहे. मस्त मऊ मोकळा भात झालेला आहे हा. शिट्ट्या अजिबात तुटलेली नाही आहेत. भात वाढून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया गार्निशिंगसाठी आणि वरून थोडेसे तळलेले काजू घालूया. मस्त डेकोरेटिव्ह वाटतं काजू घातल्यानंतर, किंवा तुम्ही फोडणीमध्ये काजू घातले तरी पण चालतील. आपला jeera rice तयार आहे.